हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आज एक महत्त्वाचा प्रश्न आहे. एक सबस्क्रायबरचं कॉमेंट आले, त्यांचे मिस्टर खूप दारू पितात, त्यातनं मुक्ती कशी मिळवायची? त्यामुळे प्रश्न खूप कठीण आहे आणि कितीतरी आपले भारतातले कुटुंबातला असेल. नो डाऊट भरपूर मिळवतात, अंगमेहनतीचं काम करतात. हल्ली आपल्याला माहीत आहे, गौंडी असतील, इलेक्ट्रिशियन असू देत, सगळ्यांना पगार हल्ली भरपूर आहे, पण ते पैसे सरळ घरी येत नाहीत. ते दारू किंवा आणि काही व्यसनांना जातात. त्यामुळे बायको मुलांना कित्येक वेळेला उपाशी राहावं लागते. त्यांचं परिस्थिती कठीण होतीये. फक्त परिस्थितीत नाही, ह्या आपल्या सबस्क्रायबर ताई तर म्हणतात, अहो समाजानं आमच्याकडे बघायचं दृष्टिकोन पण बदललेला आहे. मुलांकडे बघताना ओके दारुड्याची मुलं असं बघितलं जाते आणि वहिनींकडे बघताना दारुड्याची पत्नी असं बघितलं जाते. खूप आम्हाला वाईट वाटते हो. त्यामुळे ह्यातनं कसं बाहेर पडायचं, त्यांना मी कशी बाहेर काढू शकते, हा त्यांचा प्रश्न आहे. हा बऱ्याच बायकांचा प्रश्न असेल. कोणाचा भाऊ पित असेल, कोणाचे वडील पित असतील, कोणाचा नवरा पित असेल. त्यामुळे ह्यातनं बाहेर काढायचं कसं, ह्याच्याबद्दल आज आपण थोडंसं डिस्कस करूया आणि प्रयत्न करूया. मी म्हणते प्रयत्न करूया. शंभर टक्के काही खात्री देऊ शकत नाही, म्हणजे शेवटी तो माणूस कुठलेपर्यंत पोचलेला आहे, तो बाहेर येऊ शकतो का? आता जनरली लोक कशासाठी पितात? कोणाला काही दुःख असते, कोणाला काही टेन्शन असते, किंवा मजा म्हणून सुद्धा पिणारे असतात. हे बघा, इनॉल तीन कॅटेगरीजमध्ये आपण विभागणी करू शकतो. पहिलं, त्यांना हॅबिट झालेला आहे, चट लागलेला आहे, हॅबिट सवय झालेली आहे. त्यांचे आपोआप काम झाल्यावर हातात पगार पडला की पाय त्यांचे दारूचे दुकानाकडे जातात. हा पहिला ग्रुप आहे. आणि दुसरा ग्रुप आहे ते अगदी काय मौज म्हणून म्हणा, मजा म्हणून म्हणा पीत असतील.
हां, हे रोज पिणारे नाहीत. त्यांची कधीतरी काहीतरी पार्टी असेल, ते पार्टीमधनं त्यांना काहीतरी गेन करायचं असेल, तेवढे पुरतं ते करतात, मजा म्हणून भरपूर मिळवतात आणि काही कामानिमित्त काही कोणाकडनं वसूल करायचं असलं तर ते असल्या पार्ट्या अरेंज करतात. आणि हा झाला दुसरा गट. हां, पहिला त्यांना सवय लागलेली आहे, आपोआप त्यांचे पाय तिकडे. आणि एक गट आहे, ह्यांना वाटते हव्यास. हव्यास म्हणजे ते काही मिळवत नाही तरी आईला रागवतील, आईकडनं पैसे काढून घेतील, वडिलांकडून घेतील, बहिणीकडनं, अगदी वेळ प्रसंगी चोरीसुद्धा करतील, पण जाऊन दारू पितील. असं हे तीन गटातले आहेत. ह्यातला मजा म्हणून कधीतरी पार्टी म्हणून करणाऱ्यांचं आपण सोडून देऊ का, म्हणजे हल्ली त्याला काही सोसायटीत फार कमी लेखलं जात नाही, त्यामुळे कधीतरी करतात ते, विदिन लिमिट असते, ते कधी पिऊन अनकॉन्शियस होत नाहीत, त्यांना सगळं जाणीव असते. पण बाकीचे दोन ग्रुप्स का नाही, हे मात्र खूप. आता ह्या लोकांना आपण कसं बाहेर काढायचं? आपल्याला माहीत आहे हल्ली डी ॲडिक्शन केंद्र आहेत, ते सेंटरला घाला तुम्ही हवं ते, तिथे असू देत एक महिने दोन महिने ना सवयीना एखाद वेळेस सुटून जाईल. आणि आपण म्हणतो काउन्सिलिंग करून होते का? काउन्सिलिंग करायचं म्हणजे त्यांना सांगायचं, हे बघा ह्याच्यामुळे किती सगळं वाईट होते, आपलं चांगलं व्हायला पाहिजे का नाही, आपल्याला समाजात व्यवस्थितपणे राहायला पाहिजे का नाही, मग तुम्ही का दारू पिता, सोडा ना. पण ऐकतील असं मला वाटत नाही का, म्हणजे ह्या त्यांना सवय झाली असली का नाही, त्यांना मग कोणाची फिकीर नसते, बायकोची नसते, मुलांची नसते, कोणाची काही कोण काही म्हणते म्हणून नाही. इवन बायको रोज डोळ्यातनं पाणी आणत असली तरी त्यांना ते डोळ्यातलं पाणी दिसत नाही. ह्या पॉइंटला ती माणसं गेलेली असतात. त्यामुळे आपण सगळे प्रयत्न करून बघायचे. काही बायका आता नुकते लिहिलेले ताई तर म्हटलं, मी देवळात नेऊन त्यांना देवासमोर शपथ घ्यायला लावलीये, दारू पित नाही, तरी नाही थांबलं. म्हणजे बघा कुठेपर्यंत पोचलेलं आहे, देवासमोर शपथ घेऊन सुद्धा तो माणूस दारू पिणं सोडत नाहीये.
का त्यांना कशाचं काही वाटत नाही हो, देवाची पण भीती नाही त्यांना. हा, मी देवाला प्रॉमिस केले हे करणार नाही म्हणून. मग अशा वेळी काय करायचं? हे बघा, आपल्याला घरात सुख पाहिजे, शांती पाहिजे. अशा वेळी ह्या माणसांना लांब ठेवलेला बरा, जरा त्यांना अक्कल येऊ देत म्हणून. बघा तुम्हाला जमलं तर, मला माहीत नाही, प्रयत्न करून बघायला का. म्हणजे काही लोक आमचे मोलकरणीनं असं केलं होतं, मग तिचा नवरा जरा सुधारला होता. हां, ती म्हणाली काही झालं तरी मी घरात घेत नव्हते त्याला, कुठेही जा कुठेही काही कर तुझं. ती म्हणाली त्याचं तो काही करू देत, ॲटलिस्ट मी मिळवून आणलेले पैसेचं तर नको, मुलांवर तर हे नको, म्हणून तिनं त्याला घरात घ्यायचं बंद केलं. ती म्हणाली बहिणी मी त्याला डायव्होर्स द्या, डायव्होर्स म्हणजे कानूनप्रमाणे नाही आहे, वेगळं झालोय असं म्हणायचं होतं तिला. त्यामुळे तिनं म्हणजे तिनं सगळे प्रयत्न करून झालेले होते, गोड बोलून केलेलं होतं, समजावून सांगून झालेलं होतं, कुठेही झालं नाही म्हटल्यावर तिनं काय केली, त्याला घरात तर घेतली नाही. दार वाजवू देत, दंगा करू देत, काही करू दे. ती म्हणाली नाही तरी गल्लीतल्या सगळ्या लोकांना माहीत आहे तो दारू पितो, दंगा करतो म्हणून, उगीच आत येऊन आम्हाला मारायला तर नको, बाहेर झोपू देत कुठे, मला काही देणं घेणं नाही म्हणाली, माझं त्याचा संबंध नाही. असं एवढेपर्यंत तिनं येऊन फक्त माझं लक्ष आता मुलांकडे आहे, मुलं आणि मी, मी कष्ट करते, मिळवतीये, त्यांना मुलांना मोठं करते, म्हणून तिनं एवढा कठोर निर्णय घेतला. आणि तिनं काही झालं तरी नवऱ्याला घेतली नाही, जेवायला घातली नाही, काहीही नाहीये. मग काय झालं, महिनाभर होता तो बाहेर काहीतरी करून मिळालेला खाऊन हे करून राहिला, पण नंतर कायमचं होते का हो, शरीर त्याचं साथ देईना असं झालं. मग एक दिवस घरी आला, बायकोचे लिटरली पाया पडला. तो म्हणाला ह्याच्या पुढे मी दारूला शिवत नाही, दारूला मी हात लावला तर ते दिवशी मला तू बाहेर घाल घरातनं, एकदा तरी मला चान्स दे म्हणून. मग ती हो म्हणाली. मग येऊन राहिला आणि त्याचे नंतर तो सुधारला, आता छान आहेत. म्हणजे बघा किती टोकाला ती गेली होती. ती म्हणाली असला नवरा असून काय उपयोग होताई, म्हणाली हा नवरा गेले म्हणूनच समजते मी म्हणून. एवढे टोकाला आली ती आणि नंतर तिचे नवरेचं दारू पिणं थांबलं. नाही तर हे व्यसनी गेलेली माणसं काय करतात, त्यांना मुलांचं हे नाही, बायकोचं सोनं विकतील, हे करतील, बायको मुलांना काही ठेवावं ह्याची त्यांना अपेक्षा नसते. आपले आई वडिलांनी मिळून मिळवून ठेवलेल्यातलं सुद्धा तर काही मुलांना ठेवत नाही, त्याचीही वाट लावतात.
हा मुलांना व्यवस्थित शिक्षण द्यायच्याकडे म्हणजे जबाबदारीत नाही हो, बेजबाबदारीपणानं वागतात. मग अशा वेळी ह्या माणसांना असं धडा शिकवला तरी सुधारलेली आहे. आणि कधी कधी काय करायला पाहिजे, आणि एक म्हणजे तुम्ही त्यांचे मित्र कोण आहेत बघा. आता यंग मुलं वगैरे असली, ते नुकतं ती दारू प्यायला लागली असली की त्यांचा मित्रपरिवार आहे कसं बघा, ते मित्रांपासून त्यांना बाहेर राहावा. किंवा तुम्हालाही स्वतःला वाटलं नाही बाबा हे चांगलं नाही आहे, मी ह्यातनं बाहेर पडायला पाहिजे, अशी अपेक्षा असली तर तुम्ही तुमचे ते फ्रेंड्स ग्रुप आहे बघा त्यातनं बाहेर पडा. आणि तुम्हाला ज्या वेळेला वाटते का नाही जाऊन आपण दारू प्यावं, त्या वेळेला देवळात जावा, देवासमोर बसा, प्रार्थना करा, काही करा, असे प्रयत्न करून बघा, तुमचे मिस्टरांची दारू सुटेल. देवाकडे मी पण प्रार्थना करते तुम्हाला चांगले दिवस येतील. आपल्याला ह्याच्याबद्दल काही बोलायचं असलं तर प्लीज कॉमेंट बॉक्समध्ये कळवा. Have a good day.